तरी माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण विद्वान आहात, अभ्यासू आहात म्हणून, की हा ज्ञानोबारायाचा जो पालखी सोहळा आहे तो महाराजजी नेमका कुणी सुरू केलेला आहे हा? रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज साठे, ओन्ली वारकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आणि आत्ता ज्ञानोबाराय आळंदीहून निघले आणि आजचा मुक्काम लोणंद या ठिकाणी आहे. तरी दुपारचा विसावा नीरा गंगेच्या तीरावर आणि नीरा या गावामध्ये सगळ्या माऊलींचा पालखी सोहळा येऊन विसावलेला आहे. जवळजवळ 10 ते 15 लाख भाविक माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहेत. माऊलींच्या पालखी सोहळ्याची विशेषता आहे की एवढे लोक जरी दिंडीमध्ये असले तरी प्रत्येक दिंडीला त्या ठिकाणी नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरच्या प्रत्येक दिंडीचे मालक वेगवेगळे आहेत. तर आपण आहोत की आता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील 194 या दिंडी सोहळ्यामध्ये आणि त्या दिंडी सोहळ्याचे मालक आहेत आपल्या सर्वांचे परिचित आणि वारकरी संप्रदायाचं वैभव असणारे राष्ट्रीय महामंडळ अखिल भारतीय वारकरी महामंडळाचे अध्यक्ष आणि आमच्या सगळ्या संप्रदायाचं आणि श्री गुरु रामचंद्र महाराज बोधले संस्थान डिकसळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथले महंत मठाधिपती आणि संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण गुरुवर्य प्रकाश महाराज बोधले आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये आपण आहोत की 2-3 हजार समाज या ठिकाणी आता दुपारच्या विसाव्यासाठी थांबलेला आहे आणि जेवणासाठी त्या ठिकाणी थांबलेला आहोत. महाराजांना आपण विचारणार आहोत. खरं म्हणजे महाराजांचं नाव आहे प्रकाश आहे, माझं नाव आहे प्रकाशच आहे, पण आमच्यापेक्षा ज्ञानानं वयानं सगळ्या गोष्टीनं श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहे की त्यांचा आदर्श घेऊन आम्ही संप्रदायामध्ये पदार्पण करत आहोत. असे गुरुवर्य प्रकाश महाराज बोधले महाराज आपल्यासोबत आहेत. मी महाराजांना विचारतो की आपण या पालखी सोहळ्यात आपल्या संस्थांच्या दिंडी सोहळ्याला जवळजवळ किती वर्ष झाले?
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्या संतांच्या मांदियाळीमध्ये संत मानकोजी शिवाजी बोधले महाराजांची परंपरा आहे. त्यामुळे ह्या दिंडीची परंपरा जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या समकालीन आहेत, त्यावेळेसपासून आमची वारी आहे. परंतु त्या दिंडीचं स्वरूप हे 26 वर्षापासून ही दिंडी चालत आहे. 26वं वर्ष या ठिकाणी आहे.
अरे दोन तप या दिंडी सोहळ्याला जवळजवळ पूर्ण झालेले आहेत. दोन्ही 24 वर्ष होऊन 25 रौप्य महोत्सव होऊन 26व्या वर्षामध्ये दिंडी सोहळा या ठिकाणी पदार्पण करतोय. मध्ये कोरोनाचा कालावधी गेला आणि बऱ्याच नंतर अजून गेल्याही वर्षी वारी झाली आणि याही वर्षी वारी या ठिकाणी होते. गावाकडे बघितलं तर पाऊस काळ कमी आहे आणि तरीही एवढे वारकरी या ठिकाणी आलेत. महाराज, या वर्षीच्या पालखी सोहळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं नेमकं?
या वर्षीचा पालखी सोहळा म्हणजे दरवर्षीपेक्षा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हा पालखी सोहळा दिसतो. त्याचं कारण आहे, दरवर्षी पालखीला येताना लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम असतो, काही लोकांची पेरणी राहिलेली असती, पण यावर्षी मेघराजांनी एवढी कृपा केली की जूनमध्ये पाऊस पडतो, पण यावर्षी मेमध्ये एवढा भरपूर पाऊस झाला.
हां, हो हो हां.
त्यामुळे भाविक सगळे आपापले कामधंदे उरकून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे यावर्षीचा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
म्हणजे दरवर्षी जून महिन्यामध्ये पाऊस पडतो, पण यावर्षी मे महिन्यामध्येच त्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि हजारो लाखो वारकरी माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी आहेत. संप्रदायाचं वैभव आहे, संप्रदायातले फार मोठे दिग्गज कीर्तनकारही आहेत आणि जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची परंपरा महाराजांना लाभलेली आहे आणि बोधले महाराज परंपराही लाभलेली आहे. तरी माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण विद्वान आहात, अभ्यासू आहात म्हणून, की हा ज्ञानोबरायाचा जो पालखी सोहळा आहे तो महाराजजी नेमका कोणी सुरू केलेला आहे? हा
ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, त्याला आपण म्हणतो पालखी सोहळ्याचे आद्य जनक म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज आणि नारायण महाराजांच्या नंतर वासुदेव महाराज.
हां नारायण महाराज. हां हां
हा रात्री माझी बाळासाहेब चौधराची माझी चर्चा झाली, वासुदेव महाराजांनी हा पालखी सोहळा सुरू केलेला आहे.
हो हो
पुढे पुढे होता होता परत तो गेला आणि त्यानंतर थोर संत हैबत बाबा महाराजांनी या सोहळ्याला आणखी चांगलं स्वरूप दिलेलं आहे.
हां हो
असा पालखी सोहळा वास्कर महाराज, शितोळे सरकार आणि हैबत बाबा अशा पद्धतीने आपण आणि चोपदार अशा या परंपरा आहेत आणि त्यामुळे अनेक फडकरी मंडळी याच्यात सामील आहेत, अनेक दिंड्या वाढत आहेत.
हो त्यांनी सहभागी.
त्याचं कारण आहे लोकसंख्या वाढली की सगळ्या गोष्टी वाढतच असतात आणि ते वाढणं गरजेचं आहे.
हां हो
2000 लोकसंख्येचं गाव असल्यानंतर 2 गिरण्या होत्यात आणि 10,000 लोकसंख्येत मग 10 गिरण्याची गरज आहे.
हो
हां, लोकांना वाटतं अनेक दिंड्या झाल्या, हे तसं नाही, हे आस्थापना आहे, ह्याला सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणतात.
हां अरे वा.
हां, याला
म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या घराण्यापासून ही वारी सुरू झालेली आहे की नारायण महाराज, महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज, नंतर वासुदेव महाराज आणि व्यापक स्वरूपामध्ये हा सोहळा जे सुरू केला त्यांचं नाव श्रीगुरु हैबत बाबा.
सुरू आहे. हां हो हो
हैबत बाबापासून ही परंपरा सुरू झाली. आता महाराजांचं वय जवळजवळ, तुमचं वय 66 वर्ष, म्हणजे जवळजवळ आता 26 वर्षापासून दिंडी सोहळा चालू, त्याच्या अगोदरही महाराजांनी वाऱ्या केल्या असतील.
66 आहे.
तर तुमच्या बालपणातली तुमची पहिली वारी तुमच्या कळण्यातली आणि आताची वारी याच्यामध्ये काय फरक जाणवतो की त्यावेळेला किती समाज होता, आता किती समाज आहे?
नेहमी करता प्रगती प्रगती म्हणजे काय असते की ज्याच्यात कष्ट कमी, वेळ कमी, खर्च कमी आणि सुबकता, या गोष्टीचं नाव आहे प्रगती.
हां हो हां हो
त्यामुळे त्या काळात बैलगाडीचं रूपाने लोकं येत होती आणि लोकांच्या पण संख्या थोडी होती, छोटी छोटी होती आणि त्याच्यात प्रसिद्धी माध्यम अजिबात नव्हती.
हो
पण आज या सगळ्या गोष्टी प्रगतीच्या झालेल्या आहेत. मी नेहमी सांगत असतो की अध्यात्माने विज्ञानाला नावं ठेवू नये आणि विज्ञानाने अध्यात्माला नावं ठेवू नये.
हां
व्यवस्थापन करण्यासाठी विज्ञानाची गरज आहे आणि माणसाची मनाची विकृती थांबवून मन सुसंस्कृत, सदाचारी, परोपकारी आणि आत्मसाक्षात्कारी ज्ञानभक्तीचे करण्यासाठी संतांच्या विचाराची गरज आहे.
हो.
आणि या सगळ्याला भक्तिमार्गात असणारे कीर्तनापूर्वी ही वाटणी झालेली आहे. महाराज साठे महाराज, तुमचं आडनाव साठे, तुम्ही व्हायला लागला तर मोठे राहतात सगळ्याचे नेटे, आता महाराष्ट्राचे आहेत तुमच्याकडे मोठे आणि तुम्ही चालतात पंढरीचे वाटे.
हां हां.
ते जरी आता वाटले छोटे तरी ते खूपच आहेत मोठे.
टाळी वाजवा माऊलीचा.
त्यांना खूप खूप अशा प्रकारचा धन्यवाद देतो. बोधले महाराज संस्थांच्या परंपरेमध्ये परमेश्वर बोधले महाराज आहेत, आमचे अण्णा महाराज आहेत आणि आमच्या फडावरची सगळी मंडळी चांगली व्यवस्था करतात. हे तोडकर साहेब आहेत, हे पटकुरे साहेब आहेत, हे सगळी मंडळी पूर्वी वाटण्या झालेल्या आहेत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा
राजांनी समाजाला सुविधा द्याव्या, समाजसुधारकांनी समाजामध्ये परिवर्तन करावं आणि साधू संतांनी समाजाला संस्कार करावे.
हो हो वा हा
एक वाक्य महत्त्वाचं आहे की राजाचा केंद्रबिंदू माणूसच आहे, समाजसुधारकाचा केंद्रबिंदू माणूसच आहे, साधू संतांचा केंद्रबिंदू माणूसच आहे आणि विज्ञानाचा केंद्रबिंदू माणूसच आहे आणि साहित्यिकाचा केंद्रबिंदू माणूसच आहे.
हो माणूसच आहे. क्या बात आहे, वा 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 वा, माणूसच आहे.
त्याच्यामुळे आपली पहिल्यापासून पद्धती शासनाचा गल्ला, संतांचा सल्ला, वारकऱ्याचा हल्ला केल्याशिवाय यशाचा पल्ला गाठता येणार नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही खेळीमेळी सर्व मिळून आनंद आहे असा कार्यक्रम या ठिकाणी करत राहू.
गदारोळे आनंदे, वा.
माऊलीच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीने कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद आहे. साठे महाराज, तुमचं नाव प्रकाश, माझं नाव आहे प्रकाश. आता मिळाला आहे अवकाश, चालत राहा सावकाश. घेतलाय कार्यक्रमाचा ध्यास, खा दोन घास, हेच आमची आहे आस, आता बास.
रामकृष्ण हरी. तर हे होते अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष आणि श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थानचे अध्यक्ष गुरुवर्य प्रकाश महाराज बोधले. त्यांच्या 194 या दिंडी क्रमांकामध्ये आपण या ठिकाणी आहोत. ओन्ली वारकरी यूट्यूब चॅनलसोबत प्रकाश महाराज साठे, नीरा लोणंद, रामकृष्ण हरी.